एमआयडीसी अंबड भागातील गोडाऊन फोडून कॉपर केबल वायरची चोरी करणारी पाच आरोपींची टोळी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी नाशिक शहरातील मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ, तीन पाच गुन्हा दाखल असलेल्या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूस सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून तसेच सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेत असताना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी व पोलीस हवालदार वाहक प्रकाश महाजन यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत D S cable and switch gear Shakuntala plaza M I D C Ambad येथील गोडाऊनमध्ये वायर बंडलची चोरी करून घेऊन गेले आहेत. ही चोरी सुखदेव झोले, योगेश मरळ व त्यांच्या साथीदारांनी केली असून सुखदेव झोले हा त्याच्याकडील पल्सर मोटरसायकलवर बसून प्रगती शाळा अशोकनगर सातपूर नाशिक येथे येणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन नाशिक यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे, सुनील आहेर, पोलीस हवालदार वाहक अतुल पाटील, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार सुनील खैरनार अशांनी पथक तयार करून प्रगती शाळेजवळ सातपूर नाशिक येथे जाऊन बातमीची खात्री केली असता सदर गुन्ह्यातील आरोपी सुखदेव उर्फ हरी संतू झोले वय पंचेचाळीस वर्ष, राहणार प्रबुद्ध नगर महालक्ष्मी चौक सातपूर नाशिक हा मिळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सांगितलं की सदरची चोरी ही त्याने त्याचे साथीदार कृष्णा वाळके, योगेश मरळ, राजू काशीद अशांच्या साथीने केली असून चोरी केलेल्या केबल रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे ए शेहेचाळीस एक्कावन्नमध्ये वाहून नेऊन त्या त्र्यंबकेश्वर जवळील पिंपळद येथे जाऊन त्या केबल वायर जाळून त्यातील कॉपर वायर अंबडगाव येथील भंगार व्यावसायिकास संजय सकट यास विक्री केली असल्याची कबुली दिली. त्यानुसार पंचनामा करून सुखदेव झोले यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून पल्सर मोटरसायकल, भंगार व्यावसायिक संजय पांडुरंग सकट वय वर्ष वीस, राहणार सोनाली वाईन शॉपमागे समाज मंदिरासमोर रो हाऊस नंबर दोन अंबड नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेल्या केबल जाळून काढलेली कॉपर तार व त्याचा मोबाईल व सुखदेव झोले यांनी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
तसेच श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे अशांनी रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे ए शेहेचाळीस एक्कावन्न हिचा शोध घेऊन सदर गुन्ह्यात सहभागी असलेला रिक्षा चालक प्रमोद संपत म्हस्के, वय बत्तीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर सात, श्वेता प्राईड, लक्ष्मीनगर, स्वामीनगर, अंबड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून रिक्षा व मोबाईल असा एकूण दोन लाख दहा हजार रुपये मुद्देमाल पंचनामा करून जप्त केला. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण अशांनी सदर गुन्ह्यातील आरोपी सुखदेव उर्फ हरी संतू झोले याचे साथीदार योगेश विजय मराळ, वय छत्तीस वर्ष, राहणार गाव पाचाळी, तालुका त्र्यंबक, जिल्हा नाशिक, कृष्णा पांडुरंग वाकळे, वय सव्वीस वर्ष, राहणार प्रबुद्धनगर, सातपूर, नाशिक यांचा शोध घेऊन ताब्यात घेतला आहे. अशा प्रकारे सदर गुन्ह्यात पाच आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण तीन लाख दहा हजार रुपये मुद्देमाल जप्त करून हस्तगत करून आरोपीने दिलेल्या कबुलीवरून अंबड पोलीस ठाणे येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ, तीन पाच प्रमाणे गुन्हा उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्यातील पाच आरोपींना पुढील कारवाईकामी अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत चुंचाळे पोलीस चौकी येथे हजर केलं होतं. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, अतुल पाटील, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळे, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, संजय पोर्टिदे, पोलीस अंमलदार सुनील खैरनार तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे अधिकारी माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे व त्यांची टीम अशांनी केलेली आहे.